Mesh rashi 3 नोव्हेंबर ते 9 नोव्हेंबर 2025 साप्ताहिक राशीफल. Mesh rashi, नोव्हेंबरचा पहिला आठवडा हा तुमच्यासाठी खास असू शकतो. या आठवड्यात संपत्ती आणि समृद्धीचा ग्रह शुक्र त्याच्या मूळ त्रिकोणी तूळ राशीत प्रवेश करेल. शिवाय तो राहूच्या नक्षत्रात स्वातीमध्ये देखील प्रवेश करेल. अशा परिस्थितीत जाणून घेऊया Mesh राशीसाठी हा आठवडा कसा असेल. Mesh rashi, या आठवड्यात तुम्हाला तुमची ऊर्जा पवित्र अग्नीसारखी व्यवस्थापित करण्यास सांगितले आहे. तेजस्वी, लक्ष केंद्रित आणि उद्देशपूर्ण व्हा. सुरुवातीच्या काळात प्रलंबित काम, न भरलेले बिल किंवा न सुटलेले नातेसंबंधातील समस्या सोडवा. तुमच्या आयुष्यातील गोंधळ दूर झाल्यावर ऊर्जा आणि गती परत येईल. कामावर एक धाडसी संभाषण किंवा प्रस्ताव तुमच्या बाजूने असेल. घाई करण्याऐवजी स्पष्टपणे बोला. प्रेमात सौम्यता ही तुमची सर्वात मोठी ताकद असेल. मृदू शब्द असे दरवाजे उघडतील जे राग उघडू शकत नाहीत. जर तुम्हाला राग किंवा अस्वस्थता वाटत असेल तर ते व्यायाम किंवा काही सर्जनशील कामात वळवा. आठवड्याच्या मध्यभागी एखादा भाग्यवान योगायोग किंवा भेट घडू शकते. असे आमंत्रण स्वीकारा जे तुम्हाला घाबरवते आणि उत्तेजित करते. आठवड्याच्या शेवटी तुमच्या शरीराला पुन्हा ऊर्जा द्या. मिठाने आंघोळ करणे, हलके जेवण करणे आणि लवकर झोपणे फायदेशीर ठरेल. स्वतःसाठी एक छोटासा संकल्प करणे जो तुम्ही दररोज ठेवता, हा आठवडा यशाने भरून जाईल. Mesh rashi, या आठवड्यात तुमचे विचार आणि भावना मोकळेपणाने व्यक्त करा, पण चांगला सल्ला ऐकायलाही विसरू नका. प्रभावी संवादाद्वारे गैरसमज टाळता येतात. सामाजिक आमंत्रणे आणि मित्रांशी किंवा संभाव्य भागीदारांशी संपर्क साधण्याच्या संधींची अपेक्षा करा. Mesh rashi, 3 नोव्हेंबरपासून सुरू होणारा हा आठवडा धार्मिक ऊर्जेचा आणि बदलत्या ग्रहांच्या प्रभावांचा संगम आहे. 3 नोव्हेंबर रोजी सोमप्रदोष व्रत, 4 नोव्हेंबर रोजी वैकुंठ चतुर्दशी, 5 नोव्हेंबर रोजी देवदिवाळी आणि गुरु नानक जयंती आणि 8 नोव्हेंबर रोजी गणाधीप संकष्ट चतुर्थी यासारखे सण असल्याने सूर्याचा विशाखा नक्षत्रात प्रवेश आणि शुक्राचे स्वातीमध्ये संक्रमण हे विशेष परिणाम आणू शकतात. चंद्राची हालचाल ही मीन राशीपासून कर्क राशीपर्यंत असेल, जी संपूर्ण आठवड्यात वेगवेगळ्या घरांवर परिणाम करेल. मंगळवारी वैकुंठ चतुर्दशीच्या प्रभावाखाली Mesh राशीच्या लोकांना त्यांच्या नातेसंबंधांची खोली अधिक चांगले प्रकारे समजेल. विवाहित लोकांनी हा दिवस त्यांच्या पतींशी असलेल्या संवादांना सौम्य करण्याची आवश्यकता दर्शवितो. काही जुने प्रश्न पुन्हा उद्भवू शकतात, ज्याचे निराकरण करण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. तर अविवाहित लोकांनी शनिवारी गणाधीप संकष्टीच्या दिवशी त्यांच्या सामाजिक वर्तुळातील एखाद्या नवीन व्यक्तीशी संवाद साधण्याची संधी मिळू शकते. तथापि जलद संबंध निर्माण करण्याऐवजी हळूहळू पुढे जाणे फायदेशीर ठरू शकते. शुक्रवारी कौटुंबिक बाबींवर वडिलांचा सल्ला घेणे महत्त्वाचे ठरू शकते.
गुरुवारी सूर्य विशाखामध्ये प्रवेश करेल तेव्हा तुमच्या कामाची दिशा स्पष्ट होईल. आठवड्याच्या अखेरीस नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांनी ऑफर मिळू शकते, परंतु निर्णय घेण्यात घाई करू नका. नोकरी करणाऱ्या लोकांनी मंगळवारी काही कामे पुढे ढकलण्याचा प्रयत्न करावा लागू शकतो. शुक्रवार हा व्यावसायिकांसाठी अनुकूल आहे, जिथे नेटवर्किंग फायदेशीर ठरेल. नवीन क्लायंट वाटाघाटी पुढे नेऊ शकतात. मेष राशीच्या लोकांनी बुधवारी देवदिवाळीच्या दिवशी आर्थिक व्यवहारात सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. ग्रहस्थिती पाहता मेष राशीसाठी नोव्हेंबर महिन्याचा नवा आठवडा करिअर आणि नोकरीच्या बाबतीत शुभ राहील. या आठवड्यात इच्छित ठिकाणी बदली होण्याची शक्यता आहे. तुमच्या कामाने समाधानी असलेले वरिष्ठ अधिकारी तुमच्यावर महत्त्वाच्या जबाबदाऱ्या सोपवू शकतात. करिअर आणि व्यवसायात होणाऱ्या सकारात्मक बदलांमुळे तुम्ही समाधानी असाल. तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. Mesh rashi, आठवड्याच्या सुरुवातीला तुमच्या राशीतील चंद्र तुमचा आत्मविश्वास वाढवत आहे आणि 5 तारखेला येणारी शक्तिशाली वृषभ पौर्णिमेसाठी तुमची तयारी करत आहे. मंगळवारी धनुराशीत प्रवेश करणारा मंगळ तुम्हाला ऊर्जा देत असल्याने तुम्ही या नवीन अध्यायात प्रवेश करण्यासाठी आणि तुमच्या स्वप्नांना उजळवण्यासाठी तयार आहात. बुधवारी चंद्र वृषभ राशीत प्रवेश करत असताना गेल्या 6 महिन्यातील तुमच्या खर्चाच्या सवयींवर विचार करण्यास सज्ज व्हा. तुमचे आर्थिक जीवन सुधारण्यासाठी तुम्ही काय केले आहे? तुमच्या वाईट सवयींबद्दल तुम्हाला जाणीव आहे का? अधिक स्थिरता निर्माण करण्यासाठी तुमच्या काय योजना आहेत? शुक्रवारी चंद्र मिथुन राशीत प्रवेश करेल तेव्हा मंगळ धनु राशीत असल्याने तुम्ही नवीन कल्पनांचा शोध घेऊ शकाल, ज्यामुळे तुम्ही तुमच्या मनाशी पुन्हा जोडले जाऊ शकाल. तुमची डायरी काढा आणि काही कल्पना लिहून ठेवा. ही ऊर्जा तुम्हाला नवीन गोष्टी शिकण्यास आणि साहसांना सुरुवात करण्यास प्रेरित करेल, परंतु प्रतिगामी ऊर्जेबद्दल जागरूक राहा. 9 तारखेला बुधस्थाने प्रतिगामी होतात, ज्यामुळे पुढील काही आठवड्यांसाठी तुमच्या प्रवासाच्या योजनांमध्ये आव्हाने येऊ शकतात. Mesh rashi, या आठवड्यात मंगळ तुमच्या राशीला बळकटी देत असल्याने तुम्ही उत्साही झेप घेण्यासाठी सज्ज आहात. कामाच्या ठिकाणी नेतृत्वाच्या भूमिकांमध्ये तुम्हाला प्रेरित करणारा आत्मविश्वास वाढेल अशी अपेक्षा करा. सहकाऱ्यांसोबत सहकार्य केल्याने फलदायी प्रयत्न होतात. परस्पर आदर वाढतो. आठवड्याच्या शेवटी अलीकडच्या कामगिरीवर चिंतन करण्यास आमंत्रित केले जाते. भविष्यातील आकांक्षांना मार्गदर्शन केले जाते. प्रेमात तुमचा ज्वलंत उत्साह पुन्हा जागृत होतो. तुमच्या जोडीदारासोबत गतिमान देवाणघेवाण होते. अविवाहितांना उत्साहाचे आश्वासन देणारे एक रोमांचक नाते मिळू शकते. आर्थिकदृष्ट्या विवेकपूर्ण निर्णय घेणे आवश्यक आहे. मोठ्या गुंतवणुकीपूर्वी सल्ला घेण्याचा विचार करा. आरोग्य हे या नवीन मिळालेल्या जोमाचे आवश्यक विश्रांतीसह संतुलन साधण्यावर अवलंबून असते. तुमची ऊर्जा केंद्रित करण्यासाठी ध्यानासारख्या सजग पद्धतींमध्ये व्यस्त राहा. सामाजिक संधी भरपूर आहेत. तुमचे नेटवर्क विस्तृत करण्यासाठी मेळाव्यांमध्ये उपस्थित राहा, परंतु तुमच्या वैयक्तिक मूल्यांमध्ये स्थिर राहा. आठवड्याच्या शेवटी आत्मनिरीक्षण तुमची अंतर्गत ध्येय स्पष्ट करण्यास मदत करते.
वैयक्तिक विकासाचा मार्ग मोकळा करते. विश्वाच्या लयीवर विश्वास ठेवा. Mesh rashi Mesh आणि तुमच्या नैसर्गिक प्रेरणेला मार्ग दाखवू द्या. एकंदरीतच पाहता Mesh राशीसाठी हा आठवडा शुभ असणार आहे.